मावशी, आता पडगिलवार काकांचं समोरचं शेत आहे ज्याच्यामध्ये दुसरं वाण लागलेलं आहे आणि हे शेत आहे ज्याच्यामध्ये अंकुरचं विराट लागलेलं आहे. काय फरक वाटला तुम्हाला दोघं शेतांमध्ये?
त्याच्यामध्ये कापूस होत नाही, कापूस उरकत नाही, किडीक बोंड खूप आहे, दोन पाकळ्या चांगल्या, दोन पाकळ्या खराब आहे.
आणि इथं अंकुर विराटमध्ये हा प्रकार तुम्हाला पाहायला भेटला नाही?
नाही नाही.
तिथं किती किलो कापूस वेचला तुम्ही साधारणतः दुसऱ्या शेतात?
30, 32, 35 असा होय तिथंचा.
अच्छा.
असा 40-50 इथं होत आहे.
अरे बापरे, म्हणजे तुम्ही एका दिवसामध्ये 10 किलो कापूस जास्त वेचतायत.
जास्त.
याचा अर्थ त्या वाणापेक्षा जे कोणतं दुसरं वाण लावलंय पडगिलवार काकांनी त्याच्यापेक्षा अंकुरचं विराट चांगलं आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो.
एकदम चांगला आहे, कापूस वेचायला सोपा आहे.
चांगला आहे, चांगला आहे. म्हणजे दीड दिवसची मजुरी इथं आता 1.5-2 दिवसची मजुरी एका दिवशी येत आहे इथं.
हे बघा शेतकरी बंधूंनो, आमच्या मावशीचं म्हणणं आहे की जे कोणते शेतमजूर काम करत आहेत तर 2 दिवसाची मजुरी एकाच दिवसात जर तुम्हाला घ्यायची असेल तर निश्चित तुम्ही अंकुरचं विराट नावाचं वाण लावलं पाहिजे. अंकुर विराट. मावशी, पडते 1.5-2 दिवसाची मजुरी एका दिवसात?
2 दिवसाची मजुरी एका दिवशी येते इथं.
अंकुर विराट नाव याचं.
हो हो.
हां?
अंकुर विराट म्हणजे.
चला, धन्यवाद मावशी.